श्रीशैल मल्लिकार्जुन मंत्र मराठीत. श्रीशैल मल्लिकार्जुन मंत्राचा मूळ श्लोक आहे, श्रीशैलशृंगे विबुधातिसंगे तुलाद्रितुंगेपि मुदा वसंत तमर्जुन मल्लिका पूर्वमेक नमामि संसार समुद्रसेतू. मंत्राचा अर्थ, हा मंत्र त्या भगवंताचा स्तोत्र आहे जो श्रीशैल पर्वताच्या शिखरावर देवतांच्या संगतीने आनंदाने वसतो. ते संसाराच्या महासागराप्रमाणे जगाच्या सर्व प्रकारच्या दुःखांना दूर करणारे आहेत. मल्लिकार्जुन हे भगवान शिवाचे एक रूप असून मल्लिका म्हणजे पार्वती माता आणि अर्जुन म्हणजे भगवान शंकर यांचा संयोग आहे. त्यामुळे भगवान शिवांना मल्लिकार्जुन असेही म्हणतात. फायदे. 1. या मंत्राचा नियमित पाठ केल्याने भक्तांना मानसिक शांती व सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. 2. त्याचा वाचन केल्यावर जीवनातील अडचणी, दुःख आणि रोग दूर होतात. 3. भक्तांना भगवान शिवाची विशेष कृपा लाभते, ज्यामुळे समृद्धी, सुरक्षा आणि आरोग्य चांगले राहते. 4. सावन, सोमवार किंवा शिवरात्रींच्या दिवशी हा मंत्र जास्त प्रभावी ठरतो. 5. या मंत्राचे जप केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. श्रीशैल मल्लिकार्जुन मंदिर हे आंध्र प्रदेशातील एक पवित्र ज्योतिर्लिंग असून त्याचा महत्त्व खूप मोठा आहे. या मंत्राचा नित्य जाप भक्तांच्या जीवनात सुख, शांती आणि यश यांना चालना देतो. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.